तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? I hope बरेच असतील तुम्ही पण, मी पण बरी आहे. तर आजची रेसिपी आहे, म्हणजे रेसिपी म्हणजे आज चिकनची भाजी करणार आहे. तर सोप्या पद्धतीत करणार आहे, म्हणजे नाही का आपल्याला जर घाई गडबडीत असेल तर फास्ट आणि लगेच चिकन काही शिजत नाही, तरी पण शिजायला एक 20-25 मिनटं जातच. मग त्यावेळी काय करायचं, आपण तयारी इकडं करूस तर इकडं चिकन शिजवायला टाकायचं. चला तर तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा चिकन आहे आणि आपण हे चिकन आता गॅसवर ठेवू. हे बघा गॅसवर ठेवले, हे डायरेक्ट आता धुतलेलं चिकन ह्याच्यात ठेवले बरं का. आणि ह्याच्यात काय टाकायचं, तेल टाकू आणि हळद आणि मीठ. तेल टाकले मी आणि मीठ टाकले आणि थोडंसं लसूण टाकते. हे बघा चॉप केलेलं डब्यामधून थोडं जिरं, हे बघा, आणि हळद. आणि इकडे गरम पाणी ठेवायचं. आता गरम पाणी ठेवले आणि हे चिकन थोडंसं परतून घ्यायचं तवर आणि गॅस बारीक करायचं. हे बघा, आणि गरम पाणी झालं ना तर ह्याच्यात टाकायचं. आणि ह्याच्यात तुम्ही कांदा टोमॅटो टाकलं तरी चालेल, पण मी नाही काय टाकले. बघा आता हे पाणी गरम झाले, आता डायरेक्ट आता ह्याच्यात टाकायचं. आता गॅस मोठा करायचा. हे बघा आता हे शिजायला टाकायचं. तवर आपण मसाल्याची तयारी करून घ्यायचं, म्हणजे तवर हे शिजतंय चिकन. आणि हे बघा मी आता तयारी करून घेते. तर हे बघा खोबरं घेतले, जिरं घेतले आणि धने आणि कोथिंबीर आणि कच्चा कांदा आणि टमाटर पण. हे तर हे काहीच भाजून नाही घेत, डायरेक्ट आता बघा मिक्सरच्या भांड्यात टाकते मी आणि ह्याला फाईन करून घेते. आणि इथं चिकन शिजायला लागले बघा. तर हे बघा आता मिक्सर करून आणते मी. पातेलं ठेवलं, आता पाणी काढलं. आता हे चांगलं गरम झालं ना की तेल टाकायचं. तर हे बघा तेल टाकले. ओ हे बघा तेल टाकले. आता मसाला सगळं मसाला टाकून घेते. मस्त फिक्का रस्साचा पण वास यायला लागलाय, फिक्का रस्सा मस्त शिजायला लागले. तर हे बघा आता मस्त हे तेल सुटूस तर परतून घ्यायचं बरं का.
म्हणजे आपला कच्चा मसाला आहे ना, त्यामुळं ना एक 5-10 मिनटं ह्याला घालवायचं, परतून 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 घ्यायचं आता तेल सुटेपर्यंत. आणि घरात तुमचे कोण लहान मुलं वगैरे असेल तर त्यांना फिक्कं खायचं असेल तरी खाऊ शकतात. म्हणजे फिक्कं खूप छान लागतं, मला तर खूप आवडतं. पण आता सध्या मी नाही खात, पहिला खायचे, आता नाही खात. हे बघा माझी आंघोळ झाली तरी मी आवरलं नाही काय नाही, म्हटलं पहिला आज स्वयंपाक करायचं, परत उशीर झालं ना काय होतं माहिती आहे का, खूप घाम येतं, मग स्वयंपाक करायचंही वाटत नाही बरं. तर हे बघा मित्रांनो मस्तपैकी झालं. हे बघा आता काय करते, मसाला टाकायचा, मिरची पावडर कलर येण्यासाठी, आणि हे कांदा मसाला आहे आपल्या चवीनुसार. हे बघा जास्त तेल नाही वापरले मी, कारण तेल नंतर सुटलच. आणि हे तर हे बघा डायरेक्ट ह्याच्यात पकायचं आणि ह्याच्यातच थोडंसं पाणी टाकायचं अजून जरा. हे बघा, हे बघा, आणि थोडंसं खडे मसाले टाकले. हे बघा पाणी वाढवले बरं का मी थोडंसं. आणि एक कोथिंबीर. हे बघा कलर पण छान आले. आता एक 10 मिनिटात उकळत झाला आपला रस्सा, कारण चिकन शिजलं होतं ना. आणि अजून थोडंसं मीठ टाकायचं, कारण मगाशी आपण टाकलं होतं ना, त्यामुळं जास्त मीठ नाही टाकायचं, चवीप्रमाणे. हे बघा मस्त भाजी उकळायला लागले, मी मीठ पण बघितले, छान झाली भाजी. आणि ही तयारी आता फक्त आता लिंबू कापायचं राहिले. बघा मस्त लिंबू कापले आता. हे बघा भाजी कधी होईल बघते वाट, खूप भूक लागली मला तर. तर हे बघा मित्रांनो, फायनली आपली चिकनची भाजी झाली तर्रीदार. कशी वाटली रेसिपी सांगा मला. तर कंप्लीट अर्धा तासात चिकनची भाजी, मसाला सकट सगळं म्हणजे सगळं सगळं टोटली मस्त एक नंबर झालेली आहे चिकनची भाजी. तर कशी वाटली आजची रेसिपी सांगा मला कमेंटमध्ये. चला तर बाय.